काय यानं केलं? तर विश्वामित्र म्हणाले, सगळी हकीकत सांगितली. मी 1000 वर्षाची पुण्य यांना दिली आणि ह्यांनी मला अर्ध्या क्षणाची पुण्याई दिली. याच्यामध्ये जास्त कोणती, कमी कोणती? पुण्याई अधिक कोणाची आहे? आता ब्रह्मदेवाला प्रश्न पडला. ब्रह्मदेव म्हणाले, ह्या दोघांच्याही भानगडीत न पडणं बरं. ह्यांना आता विष्णूकडे लावून देऊया. ब्रह्मदेव म्हणाले, ह्यात मला काय करा, माझ्यापेक्षा श्रेष्ठ विष्णू भगवान आहेत आणि त्यांच्याकडे तुम्ही जावा. गेले दोघे विष्णू भगवानकडे. विष्णू भगवानकडे गेल्यानंतर विष्णूने वशिष्ठांना आणि विश्वामित्रांना बघितल्यानंतर एक आगळं वेगळं वाटलं. वशिष्ठ म्हणे, आणि तुम्ही दोघं एकत्र कसं काय? नाही म्हणाले, सध्या आघाडीचा पक्ष आहे आणि आम्ही युती केलेली आहे म्हणून आम्ही दोघं एकत्र आलेलो आहे. ठीक आहे म्हणाले, बरं काय यानं केलं? विश्वामित्रांनी सगळी हकीकत सांगितली आणि सांगितल्यानंतर तुम्ही पहिला कोणाकडे गेला होता का विचारलं. नाही म्हटले, ब्रह्मदेवाकडे गेलो तुम्ही आणि ब्रह्मदेवाकडे गेल्यानंतर त्याने तुमच्याकडे पाठवलं. वा रे वा म्हटले, ब्रह्मदेव हे हुशार आहेत म्हटले, चार लोकांचे, हे संक्रांत आपल्याकडे पाठवले. आता आपणही काय तर डोकं लढवलं पाहिजे. ठीक आहे म्हणाले. हे बघा म्हणाले, ह्यातलं मला सुद्धा काय कळत नाही. खरेच तपश्चर्या करणारे शंकर भगवान आहेत आणि शंकर भगवान हिमालयावर बसून तपश्चर्या करतात आणि त्यांचं तुमचं उत्तर त्यांना मिळेल, तुमच्या प्रश्नाचं उत्तर त्यांना मिळेल. ठीक आहे म्हणाले. हिमालयावर शंकराकडे गेले. शंकर भगवानकडे गेल्यानंतर शंकर भगवान म्हणाले, काय यानं केलं? विश्वामित्रांनी सर्व हकीकत सांगितली आणि विश्वामित्र म्हणतात की मी 1000 वर्षाची उत्तर पुण्याई दिली आणि यांनी मला अर्ध्या क्षणाची सत्संगाची पुण्याई आहे. यामध्ये दोघांची जास्त कोणती आणि कमी कोणती? शंकर भगवान म्हणाले, तुम्ही कोणाकडे गेला होता का? आता हे तुम्ही ब्रह्माकडे गेलो होतो, विष्णूकडे गेलो होतो, आता शेवट विष्णू महाराज, विष्णू भगवानाने तुमच्याकडे पाठवलंय, आता तुमच्याकडे तरी उत्तर मिळालं आम्हाला. हे बघा म्हणाले, मला ह्यातलं काही कळत नाही. माझ्यापेक्षा तपश्चर्या करणारे शेष भगवान आहेत. त्यांनी सगळ्या पृथ्वीचा बोजा आपल्या अंगावर घेऊन तपश्चर्या करतात आणि त्यांच्याकडे तुम्हाला नक्कीच याचं उत्तर मिळेल.
पुन्हा आले शेष भगवानाकडे. शेष भगवानाला सगळी हकीकत सांगितली. सर्व हकीकत सांगितल्यानंतर शेष भगवान ठीक आहे म्हणाले, मला याचं उत्तर सांगता येतं, पण एक आहे म्हणाले, माझ्या पृथ्वीवर माझा बोजा जो आहे, पृथ्वीचा बोजा माझ्यावर आहे. जोपर्यंत बोजा रिकामा होत नाही तोपर्यंत याचं उत्तर तुम्हाला मिळत नाही. आणि तुमच्या दोघांच्या पुण्यामध्ये काहीतरी तुमच्या पुण्याने जर ही पृथ्वी बाजूला होत असेल तर याचं उत्तर तुम्हाला मी सांगेन. ठीक आहे म्हणाले. वशिष्ठ मुनी रागानं पुढे आले. हे पृथ्वी देवी, मी 1000 वर्षाची पुण्य दान करतो, बाजूला हो. पृथ्वी बाजूला झाली नाही. 2000, 5000, 10,000, 20,000, 50,000, 59,000, तरी सुद्धा पृथ्वी बाजूला झाली नाही. 59,000 वर्ष तपश्चर्या केली, पृथ्वी बाजूला झाली नाही. मग माझा आता विश्वामित्राचा पारा जरा खाली आला. काय नाही म्हणाले, माझा आता स्टॉक संपला. 59 वर्षाची पृथ्वीला मी पुण्याई दिली आणि 1000 वर्षाची वशिष्ठांना अगोदर दिली होती. 59,000 वर्षाची तपश्चर्या विश्वामित्रांनी तपश्चर्या केलेली होती, पण तरी सुद्धा पृथ्वी बाजूला झालेली नाही. महाराज म्हणाले, आता या बघूया तुमची सत्संगती किती पुण्य आहे. 7 वर्षाची मी 7,000 वर्षाची पुण्याई मी दिली, पण ही पृथ्वी बाजूला नाही. आणि तुमच्या अर्ध्या क्षणाच्या पृथ्वी सत्संगतीने ही पृथ्वी बाजूला होईल का? ठीक आहे म्हणाले. वशिष्ठाने पुढे आले, हे पृथ्वी देवी, मी जी काय संतांची संगती केली आहे तेवढीच माझ्याकडे आहे आणि माझी अल्पशी भेट म्हणून अर्ध्या सत्संगतीची पुण्य आपल्याला मी समर्पित करतो आणि तुम्ही आदराने बाजूला व्हावं. लगेच पृथ्वी बाजूला झाली. शेष भगवान आले वर. शेष भगवान म्हणतात, मग कसं काय, बरं आहे ना सर्व? सर्व ठीक आहे, पाऊस पाणी व्यवस्थित आहे, पिकं व्यवस्थित आहे, आळंदीला काय चाललंय, पंढरपूरला काय चाललंय, फडतरवाडीमध्ये पारायण चालू वाटतं, या सगळ्या गप्पा गोष्टी चालू केल्या. विश्वामित्राला परत राग आला. विश्वामित्र म्हणाले, काय चाललंय?
आम्हाला वाटलं तुमच्याकडून उत्तर मिळेल, पण हे उत्तर मिळालं नाही आम्हाला. शेष बाबा म्हणले, एवढं सुद्धा करू नका म्हणले. 59,000 वर्षाची पुण्य तुम्ही दिली तरी सुद्धा पृथ्वी बाजूला झाली नाही. आणि वशिष्ठ मुनीने अर्धाक्षराची संगतीचे पुण्य दिले तर लगेच पृथ्वी बाजूला झाली. याचं उत्तर ह्याच्यामध्येच आहे, तुम्हाला आणि काय सांगायचं आहे? वशिष्ठ मुनीला दान केली तरी तुम्ही विश्वामित्रांनी दान केली. वशिष्ठ मुनी म्हणाले, महाराज, आणि तुम्हीही आमच्या आश्रमाला या आणि एकदा तरी आमच्या आश्रमाला भेट द्या. काही दिवस गेले, विश्वामित्र वशिष्ठ मुनीच्या आश्रमात गेले.
वशिष्ठ मुनी म्हणाले, नमस्कार केला, साष्टांग दंडवत घातला, पूजा केली, नियमाप्रमाणे भोजन झालं, गप्पा गोष्टी चालू झाल्या आणि विश्वामित्र म्हणाला, आता मला परवानगी द्या, मी जातो. पण महाराज म्हणाले, तुम्ही मला काहीतरी दिलेलं आहे आणि माझं काहीतरी थोडं तुम्ही घेऊन जावा. वशिष्ठ मुनीने, विश्वामित्र म्हणाले, काय देता? काय नाही म्हणाले. मी केलेली आहे संताची सेवा, संताची सेवा केलेली आहे आणि त्यातली अर्ध्या अक्षराची संत संगती तुम्हाला देतो. अर्ध्या अक्षराची संत संगती. वशिष्ठ मुनी चिडले. वशिष्ठ मुनी म्हणाले, मी 1000 वर्षाची तपश्चर्या केली, 1000 वर्षाची तपश्चर्या करून ह्यांना दान केलं आणि मला अर्ध्या अक्षराची संगत सत्संगाची म्हणजे काय आहे? रागाने म्हटले, माझी कथा करता? रागाने निघाले. वशिष्ठ मुनी जरा नम्रतेने म्हणाले, महाराज, एक काम करा, तुम्ही 60 वर्षाची तपश्चर्या केलेली आहे, बरोबर आहे. मी सत्संगती केली आहे, अर्ध्या अक्षराची संगती तुम्हाला देतोय, पण एक करा, इथं जे साधक आहेत त्या साधकांना विचारा की कोणची संगती सगळं कोणचे आता सत्संगतीची पुण्य जास्त आहे का 1000 तपश्चर्याची पुण्य जास्त आहे? विश्वामित्र म्हणाले, हिथं काय नाही बरोबर होत. हिथं कसं आहे, लोक एकमेकाला खरंही सांगत नाही, खोटं सांगत नाही. आपण इथं कुठं जायला का तर चहाच्या कपावर बदलणार लोक आहे. मग आपण काय करायचं? सत्य लोकांमध्ये जायचं, सत्य लोकांमध्ये जायचं आणि त्यांना विचारायचं. ठीक आहे म्हणले, सत्य लोकांमध्ये जाऊया. गेले महाराज. आता सत्य लोकांमध्ये जायचं कोणाला? ब्रह्मदेव, ब्रह्मदेवाकडे जाऊया. चार डोक्याचं ब्रह्मदेव आहे. ब्रह्मदेवाकडे आले. वशिष्ठांनी साष्टांग दंडवत घातला. विश्वामित्र.